लोणावळा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसने भव्य शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीतील आपली ताकद दाखवली. रॅली दरम्यान आमदार सुनील शेळके यांनी भाजपवर जोरदार प्रहार केलाय. नाव न घेता माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांचा पलटूराम म्हणत एकेरी शब्दात उल्लेख केला. तसेच लोणावळ्यातील युतीचा फॉर्म्युला भाजपचा कोर कमिटीने फेटाळून लावला. यामुळे आमदार सुनील शेळके यांनी तळेगावच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी केली असता भाजपच्या गोटात भीती बसली आणि भाजप नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी रांगेत उभे होते, असे खळबळजनक आरोप आमदार शेळकेंनी बाळा भेगडेवर केले. भाजपची राजकीय तळेगाव येथील परिस्थिती पाहता भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात युती पॅटर्न करण्यात आले. यात राष्ट्रवादीला 17 तर भाजपला 11 जागांवर समाधान मानावं लागलं. तर भाजपचा नगराध्यक्ष तळेगावमध्ये लढण्यास तयार झालाय. त्यामुळे तळेगाव जरी युती पॅटर्न असेल तरी लोणावळा आणि वडगाव स्वबळावर लढण्याची तयारी राष्ट्रवादी आणि भाजपने केली. यामुळे लोणावळ्यातील राजकीय समीकरणं आता नव्या वळणावर गेली आहेत.
बसायला उन्हात बसू. तिथंही सांगितलं, साहेब म्हणलं हे एका जागेकरता माझ्याशी भांडतात, मी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा सोडून भाजपचा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं त्या 11 जागा करा, सुनीलचा ऐकायचा विषय संपला. एवढी स्पष्ट भूमिका मांडली. आणि त्यानंतर संध्याकाळी येताना इतके बगल बच्चे कोण आहेत मला माहित नाही, मला त्यांची नावही घ्यायची नाही, त्यांना येऊन भेटले आणि त्यांना विनंती केली. त्यांचं काय झालं मला माहित नाही, त्यांच्या काय चर्चा झाल्या. आणि दुसऱ्या दिवशी पलटूराम मामानं पलटी मारली, म्हणाले अशी कुठली चर्चा झाली नाही. अरे मग चर्चा झाली नाही तुम्ही सांगता, इथला सर्वस्व अधिकार हा भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कोर कमिटीला दिलाय, तो सगळा अधिकार ते घेतील हे सांगता. आणि मग इथला उमेदवार परत प्रदेशला यादी पाठवली आणि तिकडून मंजूर होऊन येईल हेही तुम्ही सांगता. तुमच्यातच नक्की काय गोड बंगाला हे आता कुणाला सांगण्याची गरज नाही. आणि मग तळेगाव मधली भूमिका स्पष्ट करत असताना सांगितलं, आपली युती होत नसेल तर आपण आपल्या पद्धतीने लढा, आम्ही आमचं लढायला सुरुवात करतो. मी लोणावळ्यातनं तळेगावला जासपर्यंत जवळपास 28 उमेदवारांची यादी तयार केली. भारतीय जनता पक्षातली लाईन लागली होती प्रवेश करायला. जसं त्यांना कळालं की आपली तळेगावमध्ये धुळदाण होणार आहे, लगेच नाही नाही आपली युती तुटायची नाही, आपल्याला तोडायची नाही, रातभर कुटाळी केली. आणि काल संध्याकाळी भारतीय जनता पक्षातल्याच प्रमुख व्यक्तीने देखील सांगितलं, कालची पत्रकार परिषद कुणी कुणी पाहिली मला माहित नाही, त्यात त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांपुढे आमदारांनी लोणावळा आणि तळेगावचा देखील विषय काढला होता.